नमस्कार शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकाकरिता 40 कोटीचा निधी वितरित करण्यात येणार आहे. यासाठी 19 जानेवारी 2024 रोजी GR देखील काढण्यात आलेला आहे. तो GR आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तो व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर का जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुमचे जर का काही प्रश्न असतील तर व्हिडिओला comment करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावरती जॉईन व्हा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या बाबीकरिता 75,000 रुपयाचे अनुदान देण्यासाठी हा 40 कोटीचा निधी वितरित करण्याचा निर्णय 19 जानेवारी 2024 रोजी शासनामार्फत घेण्यात आलेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अवर्षणप्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबवण्यास दिनांक 19 ऑगस्ट 2019 रोजी शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली असून सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यामध्ये देखील राबवण्याचा निर्णय शासनाने दिनांक 18 नोव्हेंबर 2021च्या शासन निर्णयान्वये घेतला आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनास पूरक अनुदानाबरोबरच वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे अस्तरीकरण, हरितगृह उभारणे, शेडनेट हाऊस उभारणे या घटकाकरिता अनुदान वितरित करण्यात येते. वित्त विभागाच्या दिनांक 12 एप्रिल 2023 रोजीच्या परिपत्रकानुसार मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत अर्थसंकल्पीय तरतुदीच्या 70% निधीच्या मर्यादेत 350 कोटी निधीची प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेकरिता सन 2023-24 मध्ये अर्थसंकल्पीय अंदाज वाटप आणि संनियंत्रण प्रणालीवर दिनांक 26 एप्रिल 2023 व 25 ऑक्टोबर 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार एकूण 100 कोटी निधी आयुक्त कृषी यांना वितरित करण्यात आलेला आहे. कृषी आयुक्तालयाकडून प्राप्त मागणीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकाकरिता 40 कोटीचा निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड व अनुदान मंजुरी कार्यवाही mahadbt प्रणालीद्वारे करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावरती थेट रक्कम देखील जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा होता अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.